निघून जायचं म्हणली ना, सोनू म्हणते की नको ना गं मम्मी, आपण जर निघून गेलो तर मग मला पप्पा नसणार आहेत आणि दुसऱ्यांचे पप्पा बघितलं ना मला आठवण येईल त्यांची, मग माझा लाड कोण करणार, माझा बड्डे आला आहे, मग माझ्या बड्डेला पप्पा नसणार का, असं ती इतकं पुढचं बोलते ना, मग असं वाटतं की यार मला नाही आहे गरज, पण तिला तिच्या बापाची गरज आहे. कारण एकामेकावर लय प्रेम आहे त्या दोघांचं. म्हणजे सोनूला जर ते नाही दिसलं ना, तिला वेड लागल्यासारखं होतं. 2-3 दिवस जरी तर नाही दिसलं तर ती सतत आजारीच पडते. आणि असं कायमचं निघून जायचं म्हटलं तर एका काळी एक स्वप्न बघितलं होतं की स्वतःचं घर असेल, छान लाईफ असेल, पण आयुष्याचं चक्र असं फिरलं की आता आम्ही वेगळ्या होण्याचा विचार करतोय. म्हणजे हे आठवलं ना की खूप छान लाईफ होती आमची, आम्ही सपरात राहत असलो ना खूप छान होतं. आता काय उपयोग आहे या सुखसुविधाचा, जिथं प्रेमच नसेल, दोन चांगले शब्दच नसतील तर. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं जसं की पुढचा येणारा ब्लॉग मी सांगून टाकेन पुढचा निर्णय काय झाला आहे आणि कशामुळे सगळं वाद झालं होतं. तर करा व्हिडिओ कंटिन्यू आणि मला सांगा की माझा निर्णय कितपत योग्य आहे, की मी जसं चालते तसं आयुष्यभर चालवून द्यायला पाहिजे किंवा कुठेतरी माघारी पण घ्यायला पाहिजे, हे मला सांगा. कारण माझ्यापेक्षा मी तुमच्या सगळ्यांपेक्षा लहान आहे. भले आता माझं लग्न झालं असेल किंवा मला एक मुलगी असेल, पण वयानं तुमच्या सगळ्यांपेक्षा मी लहान आहे आणि मला कमी समजतं, मी स्वतः म्हणते. माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला नॉलेज आहे सगळ्या गोष्टीमधलं किंवा संसारातलं, परपंचातलं. तर तुम्ही मला सांगा की मी चुकले, हा निर्णय घेण्यात पण मी चुकले की जसं चालतंय तसं चालवून द्यायला पाहिजे. सगळ्यांच्याच आयुष्यात हे असतं, तुझ्या आयुष्यात काय वेगळं नाही आहे असं, म्हणजे तुम्ही मला सांगा, थोडं मला समजावा एवढंच म्हणेल मी. तर पहिली गोष्ट, आमच्यात भांडण कशामुळे झालेली, एक नॉर्मलचं कारण होतं. त्या कारणानं एवढा मोठा वाद झाला की म्हणजे म्हणतात ना, नातं तुटायसाठी ना छोटंसं कारण पुरेसं असतं, तसंच आमच्यात काहीतरी लय छोटंसं कारण होतं, ते कामावरनं झालं होतं. म्हणजे एकतर काम नव्हतं आणि तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी आम्ही रूम वगैरे शोधतो, त्यामुळे त्यांचं कामावरून काय सुट्ट्या पडल्या होत्या. त्याच्यावरून आमचं झालं होतं की आता उद्या पण सुट्टी पडणार, असं तसं तुम्ही हेच करा, ह्याच्यावरनं थोडं आमचं झालं होतं. आणि ते बोलता बोलता मी त्यांना काहीच बोलले नाही, तेच मला बोलत होतं, मी ऐकून घेत होती. आणि तिलाही काय काय बोलून गेलं, म्हणजे पाक शेवटच्या स्टेपपर्यंत गेलं. मग म्हटलं जाऊ दे यार, तुम्हाला गरज नाही तर मला पण गरज नाही आहे. आणि तेवढं करूनसुद्धा अजून एक चुकी झाली, ते मी नाही सांगत, कारण प्रत्येकाला प्रत्येकाची इज्जत प्यारी असते. मला पण काही लोकं ओळखतात, त्यांना पण काही लोकं ओळखतात. उगाच त्यांची इज्जत नको काढायला असं मला वाटतं. त्यांना माहिती आहे त्यांनी काय केलं आहे, त्यांना घरातल्यांना माहिती आहे, त्यांच्या घरातल्यांना माहिती आहे त्यांनी काय केलं आहे. म्हणजे सासू सासऱ्यांनी सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या. आजच सासू सासरे आले होते आणि मी त्यांना सांगितलं असं असं झालं आहे म्हणून आणि तुम्ही तुमच्या मुलाला समजावा, नाही तर मी जो निर्णय घेतला आहे तो शेवटचा निर्णय असेल, परत तुम्ही मला म्हणू नका की पोरगी शाणी नाही किंवा हीच बेकार आहे. तर सासरे म्हणले तुला काय करायचं आहे ते कर, आम्ही काय मध्ये पडणार नाही. पण सासूबाई म्हणले की तो नाही तसा असतो, डोक्यात राग वैताग असं म्हणजे असं बोलणं झालं. पण मी त्यांना पण सांगून टाकलं की हा बाबा हा माणूस असा वागतो आणि हा शेवटचा चान्स आहे, तुम्ही पण समजावा, मी पण समजवलं आहे, माझ्या घरच्यांनी पण समजवलं आहे. आता बघू ते कितपत. सासरे तर सरळ हात वरती करून मोकळे झाले की तुझा तू निर्णय घे म्हणून. सासूबाई म्हणले की तो नाही तसा आणि तो वागला तरी तू समजूतदार आहेस, तू समजव त्याला, असे सासूबाई म्हणल्या. आता माझं समजावायचं मी काम तर केलं आहे माझ्या घरच्यांनी पण. हां, तर मग मागचे 2 दिवस ब्लॉग आला नव्हता. तुम्हाला माहीत आहे मी तिकडं माहेरी गेलेले तेव्हा मला काही हे घ्यायला आलं नव्हतं, मी भावासोबत आले होते इकडे. तर इथं रूम वगैरे ही झाली होती. तर तेव्हा माझ्या पप्पांनी मम्मींनी ह्यांना काही समजावलं नव्हतं. तर त्या दिवशी जे अजून एक चुकी झाली त्याच्यामुळं मी तर म्हटलं बाबा नकोच, मला काहीच नको, मला राहायचंच नाही. अशा गोष्टी झाल्या म्हणजे मी आले तरी होते, मी राहत तरी होते सोनूसाठी, म्हटलं जाऊ दे सोनूचं पण वाटोळं व्हायचं आहे तेवढं होऊ दे म्हणून डबल मी मम्मीकडे गेले आणि हेच मला सोडवायला आलेलं, म्हणजे हे घेऊन गेलं होतं मला तिकडं. तिकडे गेल्यानंतर ना मम्मीनं पप्पानं त्यांना सांगितलं की तुम्हाला नीट वागायचं असेल तर सांगा, हा तुम्हाला पहिला आणि लास्टचा चान्स असेल तुमच्यासाठी, सुधरायचं असेल तर सुधरा, नाही तर आम्ही आमची पोरगी घेऊन येऊ आणि नंतर तुम्ही आमच्या दारात आला किंवा कुणी पण आमच्या दारात आलं तर आम्ही काय आमची पोरगी लावणार नाही, तर तुम्ही विचार करा. त्याच्यावरनं हे हो हा असं झालं. मग आलो आम्ही. आता तरी 2 दिवस झाले असतील, आज दुसरा दिवस असेल. आम्ही आहे सोबत राहतो पण आमच्यात जास्त बोलणं होत नाही, खरं सांगते बोलणं होत नाही. ते संध्याकाळी 7-8 वाजता त्यांना यायला, त्या रोजच्याच वाजते ते त्यांना. आल्यानंतर न जेवतात, थोडंसं नेटवर्क नसतं मोबाईलला, त्यामुळं बाहेर जाऊन सोनू पण जाते आणि मी पण जाते. ते दोघं पुढं चालत असतात, मी मागं चालत असते. एवढं सकाळी उठायचं, जेवायचं, जास्त आमचं बोलणं होत नाही. म्हणजे झालं का जेवण, डबा झाला का, हे कर ते कर, एवढंच. म्हणजे पहिलं जसं हसून खेळून आयुष्य होतं ना ते आमच्यात नाही आहे. म्हणजे हसून खेळून इंटरेस्टच नाही राहिला ना. एकदा ना विश्वास उडला किंवा गैरसमज वाढला तर हे होतं ना, तसंच काहीतरी झालं. मला इच्छा नाही होत त्यांच्या संग जास्त बोलायची, हसी मजाक करायची किंवा मला आता तर त्यांचं तोंड बघितलं तरी पण राग येतो, खरं सांगते मी. कारण एवढा विश्वास आपण पुढच्या व्यक्तीवर ठेवतो आणि त्यांना जर असं विश्वासघात करायचा आपला आणि मग डोकं सटकतं माझं, नकोच वाटतं मला. आणि तरी पण हा चान्स दिला तर वाटतं की नाही बाबा ना, हा चान्स वायाच जाणार आहे. 6 वर्षात जो व्यक्ती नाही बदलू शकला तो एका चान्सनी काय बदलू शकणार आहे.
पण जाऊ दे आता, देवाची इच्छा जे असेल ते होणारच आहे, त्याला काही रोखू नाही शकणार आहे कोणी. पण तुम्हाला काय वाटतंय, मी हाच त्यांना शेवटचा चान्स दिला आहे की तुम्ही नीट वागला तर मी राहील, नाही तर मी निघून जाईल आणि कायदेशीर होईल डिवोर्स वगैरे सगळं कायदेशीर होईल. असं नाही आहे की दुसऱ्यासारखं तू तुझ्या घरी मी माझ्या घरी, तसं नाही. कोर्ट कचेरीच्या चक्रात राहणाव्या लागणार आहेत दोघांना पण, तर त्या पद्धतीनेच जाणार मी, काय अशी तशी नाही जाणार. मग माझं चुकतंय का बरोबर आहे हे मला सांगा, की पुढे जरी ती पण चुकी झाली तरी मी शांत राहावं, सहन करावं. कारण आमच्या घरात तेच होतं सगळ्यांचं, म्हणजे सगळेच सासरचे सगळे आहेत ना त्यांच्यासोबत होतं, ते सहन करतात. मग दुनिया मला म्हणणार की अरे हिच्या घरातले सगळ्यांसोबत तसं होतंय, ते सहन करतात आणि ही का सहन करत नाही, हिच्यातच काय फॉल्ट, म्हणजे हीच चांगली नसेल असं म्हणणार. म्हणजे सगळ्या साईडनं माझं मरण होतंय ना असं वाटतंय मला. काय करू समजत नाही, माझं डोकंच चालत नाही. पण हा निर्णय तर असणार आहे, मी अशी नाही जाणार की जा बाबा तुझे तू राहा माझी मी राहते, नाही. मला माझ्या पोरीला सांभाळायचं आहे आणि तूही निम्मा खर्च मीही निम्मा खर्च केलाच पाहिजे, कारण दोघांची आहे, काय माझी एकटीचीच नाही. असंच काय बोलू ना समजत नाही. म्हणजे विचार नव्हता केला की विचार खूप पुढचा केलेला की खूप छान लाईफ असणार आता आपली, घर होणार आणि तिथून पुढं आमचं चांगलं आयुष्य सुरू होईल हसत खेळत, पण तसं नाही झालं. बघितलेली स्वप्न पूर्ण व्हायचं लांबच, दुसरंच काहीतरी जीवनात वाढवून ठेवलं ना. म्हणजे ना खरंच ना, नियतीचा फेर असा फिरतो ना, आयुष्यच बदलून टाकलं, खरंच बदलून टाकलं आयुष्य. मागचे काही दिवस होते ते आम्ही आमच्या घरात जाण्याचे स्वप्न बघत होतो आणि आता बघा, आता डायरेक्ट वेगळी होण्याची स्वप्न आहेत आमची. तुम्ही म्हणाल की मिस्टरांचं म्हणणं काय आहे? मिस्टर मला समजवतात की नाही असू दे, एकदा समजून घे, एकदा समजून घे. अरे मी 6 वर्ष समजूनच घेते. मी सगळ्यांना, मी त्यांच्या घरच्यांचा जास्त सहन केला, ते समजूनच घेतलं, मी तुमची गरीब परिस्थिती समजून घेतली, सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. अजून किती समजून घेऊ? म्हणजे तुमच्या चुका मी नजरेआड करू आणि त्या चुका नजरेआड करू ज्या चुका नजरेआड करण्याच्या लायकीच्या नाही त्या. हे नाही मला बरोबर वाटत ना. पण बघू, सांगितलंय पप्पांनी, हे पण म्हणलंय ते ठीक आहे, जे होईल ते होईल, आता काय करणार. स्वामींनी माझं आयुष्य एक वेगळ्याच वाटेवर नेऊन ठेवलं आहे. तिथं मला पुढं पण जाता येत नाही आणि मागं पण घेता येत नाही. पुढे जाऊ तर त्रास आहे, मागं येऊ तरी पण त्रास आहे. कारण मला असं वाटतं की पुढे जाण्यात तितका त्रास नाही होणार जेवढा मागे येण्यात होणार आहे मला त्रास. कारण कसं सांगू तुम्हाला आता, इकडच्यापेक्षा तिकडची जिंदगी बेकार वाटते मला, कारण अजून भावाचं लग्न वगैरे नाही आहे. तिथं जाऊन पडल्यानंतर ना दुनिया वेगळी टोमणी देणार, आईबापांची मान खाली जाणार, जी मला कधी घालवायची नव्हती. घालवायची असती तर नक्कीच लव्ह मॅरेज केलं असतं, जे की मी नाही केलं. असं लग्न केलं की आईबापाची मान वरती होईल आणि आता आपल्यामुळं खाली जाणार नाही पटत. भावाचं लग्न नाही, उद्या त्याचं लग्न करायचं म्हटलं तरी पण बहिणीतच असते का, मग मुलगी म्हणणार नणंदीत आहे म्हणल्यानंतर ना आपलं काय चालतंय. अशा गोष्टी होत्या. तर आपण आपल्यावरच विचार करायचा, आपली नणंद आपल्याला किती खपते ती आपल्या भावजाईला आपण खपणार आहे. त्यात सोनू लय म्हणजे छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टीचा विचार केला ना, लय डेंजर आहे हे सगळं. म्हणून असं वाटतं की नाही, पुढचा त्रास मला कमी होईल, कारण तेव्हा मला समजून घेणारे भरपूर जण असतील, कारण आमच्या घरातलं वातावरण लय वेगळं आहे. जेव्हा माझं हाल होतील ना तेव्हा मला सगळी समजून घेतील की असू दे असू दे. आता माझं चांगलं चाललं नाही तर मला टोमणं देते ती किंवा बाजूला काढते ते असं समजा. आणि जेव्हा माझा हाल होतील ना तेव्हा मला सगळे मिक्स करून घेणार, अरे ही पण आपल्यात आली आता, चला हिला पण आपल्यात घेऊया असं. काय करू काय करू, दिवस रात्र फक्त हाच विचार असतो माझा, कसं होईल. आणि कधी कधी वाटतं जाऊ दे यार, होईल ते होईल. पण मी इतकी स्ट्रॉंग नाही आहे. तुम्हाला दिसतंय ना की मी खरंच तू स्ट्रॉंग आहेस, मी नाही आहे स्ट्रॉंग. मी तुम्हाला दिसत जरी असले ना कॅमेरा पुढं बोलते मी इतकं, पण मला आतून लय त्रास होतो खरंच. मी जर कोणतं काम करत असेल ना तर माझ्या डोळ्यातनं आपोआप मला जे मागचं आठवतं. आम्ही सपरात राहून पण खुश होतो, छान आयुष्य होतं आमचं, एकमेकांना प्रेमाचा शब्द, एकमेकाचा विचार, पुढचं भविष्याचा विचार, एवढं करायचो आम्ही. आणि काय आहे एवढं आयुष्य आरामाच्या जिंदगीत असून खरंच यार गरिबी लई छान असते, श्रीमंती खूप वाईट असते, खूप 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 वाईट असते. जाऊ देत. सांगा माझा निर्णय काय बरोबर आहे काय योग्य. आणि ना सोनू मला म्हणते की मम्मी नको ना जाऊया आपण पप्पाला सोडून, म्हणजे सगळ्यांना पप्पा असणार आणि मला पप्पा नसणार आहे इथं. या माझा बड्डे पण आला आहे, मग माझा बड्डेला पप्पा नसणार का? आणि तुम्हाला माहिती आहे सोनूला तिचा पप्पा म्हणजे ते लय प्रेम करतात त्या सोनूवरती, आणि ही पण काही कमी नाही. ह्यांची माझी भांडणं झाली तरी सोनी माझ्यापाशी झोपत नाही, त्यांच्यापाशी जाऊन झोपते. म्हणजे तिचा लय लळा आहे तिला तिच्या पप्पांचा. मग ती म्हणते नको ना, मला करमणार नाही. मी जरी मम्मीकडे गेली ना तरी सोनू माझ्यापाशी झोपायला नसती. हे जर इकडं असलं ना माझ्या पप्पाजवळ जाऊन झोपते. म्हणते की मला बाबाजवळ जाऊन झोपलं ना असं वाटतं की माझा पप्पा माझ्याजवळ आहे, अशी म्हणते. मग कुठंतरी वाटतं की लेकरासाठी माघारी घेऊ का, असू दे चालतंय तसं चालू दे का. माझ्या पुरीला ज्या गोष्टीत आनंद आहे या तीच गोष्टी करावी का, भले त्यात मला दुःख भेटलं तरी चालेल.
कारण माझं आयुष्य नीट करण्याच्या नादात मी तिचं आयुष्याचं वाटोळं करून घेते ना. शेवट बापाचं छाया तिच्यावरनं हमेशा उडलेलीच राहणार. आणि दुसऱ्यांच्या पप्पा लाड करताना बघितलं का तिला तिच्या पप्पाची आठवण होणार. म्हणजे मला खरंच नाही कळत मी काय करू ते. विचार मी लय पुढचं करते की नाही मी हे करू शकते, पण तिच्याकडे बघितलं ना वाटतं की नाही यार मला नाही आहे गरज त्यांची, पण तिला आहे त्यांची गरज. कुठल्याच लेकीला वाटत नाही की आपला बाप नसावा आपल्यासोबत. ती वाट बघत असते त्यांच्या येण्याची. मला सतत म्हणत असते फोन कर की, फोन कर की. जाऊ दे, चला व्हिडिओ खूप मोठा झाला. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा.